मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र कृष्णदेव जाधव आपल्या बागायतदार ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर सध्या मी जे आहे ते बनगरवाडीमध्ये आमचे मित्र श्री सोपान बनगर यांच्या बागेमध्ये आहे. तर आजचा हा व्हिडिओ बनवण्याच्या मागचा जो उद्देश आहे ते म्हणजे आपण जे बागेला स्टेजिंगसाठी जे बांबू यूज करतो त्या बांबूच्या ऐवजी ह्या सो सोपान साहेबांनी हे लोखंडाचं असं स्ट्रक्चर तयार केलेलं आहे बघा. आणि बांबू वापरण्यामागे एक नुकसान फार मोठं असतं की बांबूला पिनहोल बोरर हे प्रामुख्याने खूप जास्त प्रमाणामध्ये बांबूमध्ये कॉलनी असते पिनहोल बोररची. कारण पिनहोल बोररचं बांबू हे खरं म्हटलं तर माहेरघर आहे. तर त्यापेक्षा असं लोखंडी स्ट्रक्चर जर तयार केलं तर आपण पाहू शकताय इकडून त्यांनी जे तार आहेत हे दोन होल ठेवलेले आहेत, वरतीसुद्धा वरूनसुद्धा स्टेजिंग करू शकतो, वरच्या ह्या होलमधून, ह्या होलमधून किंवा ह्या होलमधून. जशी आपल्या बागेची उंची आहे त्याप्रमाणे आपण तशी त्यामधून तारा ओढू शकतो. तर सदर बागेचं जे आहे ते वीस फेब्रुवारीचं हे पहिलं पाणी आहे आणि सेटिंग आपण बघू शकताय खूप चांगल्या प्रकारे सेटिंग झालेली आहे बाग. कळीचा स्ट्रोकसुद्धा चांगला आहे, झाडाची केनोपी स्टोरेज वगैरे चांगल्या प्रकारे आहे. मधमाशीसुद्धा एक चांगल्या प्रकारे ह्या बागेमध्ये वावरलेली दिसते, कारण सेटिंग चांगल्या प्रकारे तयार झालेली दिसते. आता सध्या एक दुपारचे दोन वाजलेत, टेम्परेचर खूप जास्त आहे, त्यामुळे काय सध्या तर काय मधमाशी एवढ्या टेम्परेचर मध मधमाशी फिरतच नाही मित्रांनो, पण मधमाशी चांगल्या प्रमाणात असणार आहे. सेटिंग चांगली झालेली आहे बागेला. तर आज सहज जाता जाता सोपान साहेबांनी एक विनंती केली की बागेमधून एक फेरफटका मारून जावा, म्हणून बागेमध्ये आलो. तर आपणही बघू शकता अशा प्रकारचं आपण स्ट्रक्चर तयार करून एक परमनंटली एक सोल्युशन म्हणून आपण ह्या प्रकारे स्ट्रक्चर बनवू शकतो. तर असेच माहितीदार चॅनेल माहितीदार माहिती मिळवण्यासाठी आपल्या बागायतदार ह्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.